नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत cnews बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. खासदार विशाल पाटील काँग्रेस कमिटीत दाखल. नूतन खासदारांचे काँग्रेसचे मफलर घालून केलंय स्वागत. जिल्ह्यात चार ते पाच आमदार काँग्रेसचे निवडून येतील, खासदार विशाल पाटील यांचं मत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रेची सांगता. समाजजागृतीसाठी राज्यात संदेश यात्रेचं आयोजन चिमण डांगे यांच्या संकल्पनेतून. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि श्रीमती सोनिया गांधी यांच्या हस्ते पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पूर्णकृती पुतळ्याचे अनावरण. माजी मंत्री विश्वजित कदम यांची माहिती.